माझ्या मागून म्हणायचंय, भारतीय इतिहासाच्या गोष्टी.
भारतीय इतिहासाच्या गोष्टी.
गोष्ट सहावी,
गोष्ट सहावी.
भक्त पुंडलिक
भक्त पुंडलिक
आणि पंढरपूरचा
आणि पंढरपूरचा देव
देव विठोबा.
विठोबा.
भक्त पुंडलिक
भक्त पुंडलिक
आणि पंढरपूरचा देव
आणि पंढरपूरचा देव विठोबा
विठोबा एकच नाही.
एकच नाही.
पुंडलिक हा
पुंडलिक हा
देवाचा भक्त होता,
देवाचा भक्त होता,
देव नव्हता.
देव नव्हता.
तो आपल्या आईवडिलांनाच
तो आपल्या आई-वडिलांना
देव मानायचा.
देव मानायचा.
आई-वडिलांची सेवा
आई-वडिलांची सेवा
हे आपलं
हे आपलं
कर्तव्य मानायचा.
कर्तव्य मानायचा.
कर्तव्य म्हणजे काय?
कर्तव्य म्हणजे काय?
कर्तव्य म्हणजे
कर्तव्य म्हणजे
आपली जबाबदारी
आपली जबाबदारी
मनापासून
मनापासून
पार पाडणे.
पार पाडणे.
हिंदीत याला
हिंदीत याला
दायित्व
दायित्व म्हणतात.
म्हणतात, इंग्रजीत ड्युटी म्हणतात.
इंग्रजीत ड्युटी म्हणतात.
पुंडलिकाच्या भक्तीवर
पुंडलिकाच्या भक्तीवर
आणि श्रद्धेवर
आणि श्रद्धेवर
प्रसन्न होऊन
प्रसन्न होऊन
भगवान श्रीकृष्ण
भगवान श्रीकृष्ण
स्वतः
स्वतः
त्याला भेटायला आले.
त्याला भेटायला आले.
पण तेव्हाही
पण तेव्हाही पुंडलिक
पुंडलिक आईचे पाय दाबत होता.
आईचे पाय दाबत होता.
त्याने देवाला
त्याने देवाला
थांबायला सांगितले
थांबायला सांगितले
आणि एक वीट
आणि एक वीट
श्रीकृष्णाच्या
श्रीकृष्णाच्या
पायाखाली ठेवली.
पायाखाली ठेवली.
श्रीकृष्ण
श्रीकृष्ण
त्या विटेवर
त्या विटेवर
उभे राहिले, म्हणून त्यांचे नाव
उभे राहिले. म्हणून त्यांचे नाव
विठोबा पडले.
विठोबा पडले.
विठोबा म्हणजेच
विठोबा म्हणजे
श्रीकृष्णाचे
श्रीकृष्णाचे
विष्णूचे रूप.
विष्णूचे रूप.
पंढरपूरच्या मंदिरात
पंढरपूरच्या मंदिरात
विटेवर उभे असलेले विठोबा
विठोबा
वाट पाहणारे देव आहेत. कुणाची वाट पाहतायत? भक्ताची,
भक्ताची,
आपली सगळ्यांची,
आपली सगळ्यांची,
पंढरपूरच्या वारीची.
पंढरपूरच्या वारीची,
शेजारी उभे असलेली
शेजारी उभे असलेली
देवी म्हणजे
देवी म्हणजे
रुक्मिणी.
रुक्मिणी.
पंढरपूरची वारी,
पंढरपूरची वारी,
विठोबाची मूर्ती,
विठोबाची मूर्ती,
पुंडलिकाचे कर्तव्य
पुंडलिकाचे कर्तव्य
आणि भक्तीचं बळ
आणि भक्तीचे बळ,
हे सगळं आहे
हे सगळं आहे
आपलं महाराष्ट्राचं वैभव.
आपलं महाराष्ट्राचं वैभव.
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र,
जय हिंद, भारत माता की, भारत माता की.
जय हिंद,
धन्यवाद.